नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Kolhapur शहराबरोबरच उपनगरांच्या नियोजनबद्ध विकासासाठी येत्या महापालिका निवडणुकीत भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं, खासदार dhananjay mahadik यांचं आवाहन. Kolhapur आतील हस्तिनापूर नगरमध्ये सभागृहाचं झालं लोकार्पण. इचलकरंजीतील STP प्रकल्पातील दूषित पाणी ओढ्यावाटे थेट पंचगंगेत मिसळत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी घेतले पाण्याचे नमुने. श्री अंबाबाई दर्शनाचा असाही विक्रम. आज एका दिवसात तब्बल लाखावर भाविक देवीच्या चरणी लीन. 3 दिवसांचा आकडा गेला 1.5 लाखावर. चारचाकी मालक, आयकर भरणारे आणि लाखावर वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांचं मोफत धान्य होणार बंद. संबंधितांची पडताळणी करण्याच्या राज्य शासनाकडून पुरवठा विभागाला सूचना. आणि सर्किट बेंचच्या तयारीची खासदार dhananjay mahadik यांनी वकिलासमवेत केली पाहणी. सर्किट बेंचमुळे पक्षकारांना विनाविलंब न्याय मिळण्यास होणार मदत, खासदार mahadik यांचा विश्वास.